सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वार सोमवार, हा दिवस अमेरिकेच्या शेअर बाजाराचा काळा दिवस ठरला. अमेरिकेच्या शेअर बाजाराचे प्रमुख इंडेक्स एस अँड पी जवळपास एक दशांश पाच टक्क्याने तर नॅसडॅक जवळपास तीन दशांश एक टक्क्याने घसरला. अमेरिकेच्या तंत्रज्ञान क्षेत्रातील प्रमुख दिग्गज कंपनी एनव्हिडिया या कंपनीचे मूल्य जवळपास सतरा टक्क्यांनी घसरले. एका दिवसात सहाशे बिलियन डॉलर गमावणारी ही अमेरिकेच्या इतिहासातील पहिली कंपनी ठरली आहे. सोमवारी असं काय घडलं तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी धीरज, आपण पाहताय धिकूमामा ऑफिशियल. चीनमधील डीपसीक कंपनीचे संस्थापक लिऑंग वेनफेन या चाळीस वर्षाच्या तरुणाने अवघ्या दोनशे साथीदाराच्या मदतीने कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित तंत्रज्ञानात महत्त्वपूर्ण यश संपादन केले आहे. त्यानं डीपसीक आर वन हे चॅटबॉट ॲप्लिकेशन तयार करून अमेरिकेमधील सिलिकॉन व्हॅलीतील अनेक मोठ्या कंपन्यांना हादरा दिलाय. त्याचं झालं असं की आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता या क्षेत्रात अमेरिकेच्या कंपन्याचं एक हाती वर्चस्व होतं. Google, Meta, open A I यासारख्या कंपनींनी आपले वेगवेगळे चॅटबॉट तयार करून या क्षेत्रात आपले वर्चस्व निर्माण केले आहे. ओपन ए आयचे चॅट जी पी टी हे ॲप्लिकेशन याच मॉडेलवर आधारित संवादात्मक ए आय आहे. डीपसीक ही चायनीज कंपनी असून तिने अवघ्या सहा मिलियन डॉलरमध्ये हे चॅटबॉट तयार केले आहे. तर ओपन ए आयच्या चॅट जी पी टी या ॲप्लिकेशनच्या निर्मितीसाठी जवळपास पाचशे मिलियन डॉलर इतका खर्च आला होता. आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे तंत्रज्ञान इतके महाग होण्याचे कारण म्हणजे त्या तंत्रज्ञानामध्ये वापरली जाणारी चिप्स. या चिप्सची निर्मिती अमेरिकन कंपनी एनव्हिडिया ही करते. या तंत्रज्ञानासाठी ॲडव्हान्स चिपची आवश्यकता असते आणि ही कंपनी त्या ॲडव्हान्स चिपची निर्मिती करते. अमेरिकेच्या धोरणानुसार ह्या ॲडव्हान्स चिप इतर देशांना देण्यास बंदी असताना देखील डीपसीक या कंपनीने एच एट हंड्रेड या ओल्ड व्हर्जनच्या चिपच्या मदतीने ही गोष्ट शक्य केली आहे, जे की चॅट जी पी टीसाठी वापरल्या जाणाऱ्या ॲडव्हान्स चिपपेक्षा कितीतरी पटीने स्वस्त आहे आणि डीपसीक हे ॲप्लिकेशन चॅट जी पी टीपेक्षा कितीतरी पटीने ॲडव्हान्ससुद्धा आहे. त्यामुळे हे तंत्रज्ञान जनसामान्यांपर्यंत स्वस्त आणि किफायतशीर मूल्यामध्ये मिळणार आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी वेकअप कॉल फॉर अमेरिका असे म्हणून या क्षेत्रातील कंपन्यांना सतर्कतेचा व सावधगिरीचा इशारा दिलेला आहे. ए आय तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात अमेरिका आणि चीन दोघेही एकमेकासमोर आले आहे आणि कोण भविष्यात एकमेकावर कुरघोडी करेल हा काळच ठरवेल. दोन वर्षापूर्वी ओपन ए आयचे संस्थापक सॅम अल्टमन यांना राजन आनंद यांनी एक प्रश्न विचारला होता की दहा मिलियन गुंतवणुकीमध्ये यासारखे तंत्रज्ञान भारतात विकसित होऊ शकते का? त्यावर सॅम अल्टमन असे बोलले की ही गोष्ट जवळपास अशक्य आहे. तरी देखील आज चायनाने केवळ सहा मिलियन डॉलरमध्ये हे तंत्रज्ञान विकसित करून अमेरिकेला पिछाडी दिली आहे. खंत हीच आहे की ही गोष्ट भारतासारख्या देशात झाली नाही. ज्याप्रमाणे एकोणीसशे साठच्या दशकात सोव्हिएत युनियनने स्पुटनिक वन हे कृत्रिम उपग्रह लॉन्च करून अमेरिकेला हादरा दिला होता, त्याचप्रमाणे चीनने हे स्पुटनिक कार्य करून आज अमेरिकेच्या ए आय तंत्रज्ञानाला चॅलेंज केलं आहे. चीन आणि अमेरिका हे दोघेही वेगवेगळ्या क्षेत्रात आणि तंत्रज्ञानात प्रगती करून एकमेकाला आव्हान देत आहेत. तर भारतासारखा देश हा महागाई, बेरोजगारी, उपासमार यासारख्या समस्यामध्ये अडकलेला आहे. आपण पाकिस्तानासोबत आपली स्पर्धा न करता अमेरिका आणि चायना यासारख्या देशासोबत केली तर आपण प्रगती साध्य करू आणि आपली वेगळी ओळख निर्माण करू. अशा चालू घडामोडीवर आधारित माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.